नमस्कार, मी मृगया मंगेश मोरे, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा, कोलधे नंबर 1, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी सादर करत आहे भाषा कृतींचा बुधवार. इयत्ता तिसरी ते पाचवीमधील विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करण्यासाठी आपल्याला कोणकोणते प्रयत्न करता येतील ते आजच्या भागात आपण पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना वाचनाकडे नेण्यापूर्वी सर्वात आधी काही चित्रे दाखवावी. चित्रकारडे त्यांच्या परिचयाची असावीत, जसे झाड, घर, परिसरातील पक्षी, प्राणी, घरातील नेहमीच्या वापरातील वस्तू अशा वस्तूंची चित्रे दाखवून त्यांना त्यांची नावे विचारावीत. विद्यार्थ्यांना चित्रांच्या माध्यमातून बोलते करावे. यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून चित्रफितीही दाखवता येते. विद्यार्थ्यांमध्ये थोडा आत्मविश्वास निर्माण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना वर्णमालेचे वाचन करण्यास प्रेरित करावे. सुरुवातीला चित्ररूप वर्णमाला विद्यार्थ्यांना दाखवून वाचन करून घ्यावे आणि नंतरच प्रत्यक्ष अक्षरवाचनाचा अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांना द्यावा. वर्णमालेतील सर्व अक्षरे वाचण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला वर्णमाला वाचन करण्याची संधी द्यावी. त्यासाठी अध्ययन स्तर 2ची कृती आपण पाहूया. अध्ययन स्तर 2, वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी ओळखतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाचन करणार आहोत. सर्वांनी मुळाक्षरे क्रमाने वाचून दाखवा बरं. या वर्णमालेतील सर्व अक्षरे कोण वाचून दाखवेल बरं?
तेजस्विनी, तू वाच.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ.
छान. अमीर, तू वाच.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ.
छान. जान्हवी, तू वाच.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ.
छान. रिया, तू वाच बरं.
अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ. अ.
आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, औ, औ, अम, अः. क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ल, श, ज्ञ.
अशा प्रकारे विद्यार्थ्यांनी वर्णमालेतील सर्व अक्षरांचे वाचन केल्यानंतर आपण पुढील अध्ययन स्तराकडे जायचे आहे. अध्ययन स्तर 3, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. वर्णमालेतील अक्षरांचे वाचन झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांकडून आपण दोन अक्षरी शब्दांचे वाचन करून घेणार आहोत. श्रेयस, हे सर्व शब्द तू वाचून दाखव बरं.
काठ, नाक, बाट, वाई.
अर्णव, वाच बरं.
शिवा, विडा, जिना, जिजा.
छान. सिद्धेश, आता तू वाच ये.
बीन, नीज, भाजी, गाणी.
सोहम, आता तू वाच ये.
मुला, जुनी, धुनी, फुली.
अमीर, तू वाच.
गुड, मुठ, धूर, जून.
छान वाचत आहात सारे. स्वरा, आता तू वाच बरं.
एक, केक, ठेच, वेळ.
रिया, तू वाच बरं.
At, cap, mat, that.
Riddhi, आता तू वाच.
पैज, शैला, बैल, दैना.
तेजस्विनी, हे शब्द वाच बरं.
गोड, थोडा, मोठा, दोरा.
श्वेता, आता तू वाच.
On, call, ball, tall.
Arya, आता तू वाच.
मौज, हौस, फौज, दौड.
छान. जान्हवी, तू वाच.
दंड, कंप, बंद, गंध.
खूप छान.
सर्व विद्यार्थ्यांनी सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचले. आता आपण पुढील अध्ययन स्तराकडे वळणार आहोत. अध्ययन स्तर क्रमांक 4, सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो. या कृतीमध्ये विद्यार्थ्यांना सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांनी तयार होणारे वेगवेगळे शब्द द्यायचे आहेत. मुलांनो, आता आपण 3 ते 4 अक्षरी शब्द वाचणार आहोत. स्वरा, हे शब्द वाचशील का? ये बरं पुढे.
गाजा वाजा, जागर, पाथर, मानव.
छान. रिद्धी, आता तू वाच.
शिवराय, गिरण, टिळक, मिजास.
रिया, तू वाच बरं.
भाकरी, मावशी, दिवटी.
खूप छान. श्वेता, आता तू वाच.
सुपारी, नुकसान, झुळझुळ, फुटाणा.
छान. जान्हवी, तू वाच.
चाबूक, नूतन, माणूस, लाकूड, नुरजा.
छान. आर्या, आता तू वाच.
जेवण, तेलकट, पेरणी, केवडा.
शाबास. अमीर, तू वाच.
ॲपल, कॅनडा, पॅनल, ॲनाबेला.
खूप छान. तेजस्विनी, हे शब्द वाच बरं.
सैनिक, बैलगाडी, वैशाख, मैदान.
छान.
ओझेवाला, बोलका, दोडका, गोतावळा.
सिद्धेश, आता तू वाच ये.
वॉटर बॉटल, मॉकवर, डॉलर.
छान. सलोनी, तू वाच ये बरं.
डौलदार, कौतुक, दौलत, फौजदार.
छान. रिया, तू वाच.
संगत, खंडाळा, अंगठी, रंजना.
सर्व विद्यार्थ्यांनी अध्ययन स्तर क्रमांक 4 मधील 3 ते 4 अक्षरी शब्दांचे वाचन अचूक केले. आता आपण अध्ययन स्तर क्रमांक 5 कडे वळणार आहोत. अध्ययन स्तर क्रमांक 5 मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. या कृतीमध्ये विद्यार्थ्यांना साधी साधी छोटी छोटी वाक्ये द्यावयाची आहेत, ज्यामध्ये साधी विरामचिन्हे असतील. चला तर मग पाहूया याची काही उदाहरणे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काही शब्द वाचलेत. 2 अक्षरी शब्द, 3 अक्षरी शब्द, 4 अक्षरी शब्द. आता आपण छोटी छोटी वाक्य वाचणार आहोत. रिद्धी, तू सुरुवात करशील का?
ये पुढे.
आई मला खूप आवडते.
रिद्धी, छान वाचलंस. स्वरा, आता तू वाचून दाखव.
बाबा कामाला गेले का?
खूप छान. श्रेयस, ये आणि तू वाचून दाखव.
तू कुठे चाललास?
छान.
बाप रे, केवढा मोठा साप!
अमीर, खूपच छान वाचलेस. अर्णव, आता तू वाच बरं.
शी, किती घाण वास आहे हा.
खूप छान. सिद्धेश, आता तू वाच ये.
हे फूल तू तयार केलेस?
छान. तेजस्विनी, हे वाक्य तुला वाचता येतं का पहा बरं.
आज मी शाळेत येणार नाही, मी आजारी आहे.
छान. स्वरा, तू वाच.
ही आमची शाळा आहे.
छान. विद्यार्थ्यांनी साध्या विरामचिन्हांची वाक्ये वाचली. आता ही वाक्ये वाचताना विद्यार्थी योग्य चढ उतारात ती वाक्ये वाचतो का याकडेही लक्ष द्यावयाचे आहे. यानंतर आपण पुढील अध्ययन स्तराकडे जायचे आहे. अध्ययन स्तर क्रमांक 6, परिचित मजकुरातील 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. आता आपण 2 ते 3 शब्दांनी तयार होणारी छोटी छोटी वाक्य वाचूया. सोहम, तू वाच ये.
रमण, फणस आण.
छान. रिद्धी, आता तू वाच.
आई, सरबत कर.
रिया, तू वाच बरं.
बाबा, फुगा पहा.
दादा, खाऊ दे.
छान. जान्हवी, तू हे वाक्य वाचून दाखव.
ताई, मदत कर.
आर्या, आता तू वाच.
आजोबा, फिरायला चला.
छान.
ही आमची शाळा आहे.
खूप छान. सर्व विद्यार्थ्यांनी 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचली. यामध्ये त्यांना कोणतीही अडचण आली नाही. मात्र त्यांचा अधिक सराव होण्यासाठी आपण काही वेगवेगळी 3 शब्दांची वाक्ये वाचण्यास द्यावी, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा अधिक सराव होईल. अधिक सरावासाठी विद्यार्थ्यांना अशीही काही वाक्ये देऊन त्यांचा सराव घेता येईल. उदाहरणार्थ,
या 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 गाडी भरा, मामा या मामी या, जगन सुमन या या, मामा मामी गाडीत बसा, जगन सुमन गाडीत बसा.
पतंग बघा पतंग, लाल लाल पतंग, निळा निळा पतंग, हिरवा हिरवा पतंग, पिवळा पिवळा पतंग, बघा बघा पतंग, रंगीत पतंग, रंगीत पतंग आकाशात उडतात, वर वर जातात.
सायंकाळ झाली. हिरामण घरी आला. शकुंतला घरी आली. हिरामण अंगणात लिहीत बसला. शकुंतला अंगणात लिहीत बसली. आईला आनंद झाला.
कैरी घे कैरी, शैला ये, कैलास ये, ताजी ताजी कैरी घे, हिरवी हिरवी कैरी घे, 40 पैसे, 60 पैसे, लगेच आणा पैसे, कैलास कैरी, कैलास कैरी घे, शैला कैरी काप, होळी करू लांबट, तोंड होईल आंबट. माझी बाहुली, छोटीशी बाहुली, डुलू डुलू डोलते, काही न बोलते, चिमुकले डोले तिचे डुलू डुलू बघते, हसत नाही कधीच रडत नाही, अशी माझी छकोली, शहाणी माझी बाहुली.
उषा खेळत होती. अंगणात मुले खेळत होती. खेळताना उषाला ठेच लागली. एकनाथने औषध आणले. सुभाषने औषध लावले. उषा उठून खेळू लागली.
छान. अशी थोडी लयदार वाक्य वाचनास देऊन विद्यार्थ्यांचा सराव घेतला तर विद्यार्थ्यांनाही वाचण्यात गंमत वाटते. विद्यार्थी उत्साहाने स्वतःहून वाचन करण्यास पुढे येतात. आता आपण पुढील अध्ययन स्तराकडे जायचे आहे. अध्ययन स्तर क्रमांक 7, परिचित मजकुरातील 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्ये वाचतो. या कृतीमध्ये विद्यार्थ्यांना 2 ते 3 शब्द असणार आहेत आणि त्याचप्रमाणे जोडाक्षरी शब्दही त्यामध्ये असणार आहेत. ही वाक्ये त्यांच्याकडून वाचून घ्यायची आहेत. आर्या, हे वाक्य तू वाचून दाखव बरं.
पावसाळ्यात छत्री वापरतात.
छान. शुभ्रा, ये वाचून दाखव.
आई म्हणाली, अरे उन्हातून बाहेर जाऊ नकोस.
छान वाचत आहात सारे. स्वरा, आता तू वाच बरं.
केळ्याचे शिकरण करतात.
तेजस्विनी.
मुले चांदण्यात खेळतात.
छान. जान्हवी, तू हे वाक्य वाचून दाखव.
टेकडीजवळ झरा आहे. झऱ्याचे पाणी खळखळ वाहते.
छान. श्वेता, आता तू वाच.
आमचा वर्ग स्वच्छ आहे.
रिद्धी, आता तू वाच.
महाराष्ट्र हे आपले राज्य आहे.
शाळेत आम्ही अभ्यास करतो.
मेथी, शेपू, पालक या पालेभाज्या आहेत. पालेभाज्या नेहमी खाव्यात.
कापसापासून कापड बनते. ऊसापासून साखर बनते. ज्वारीची भाकरी करतात. गव्हाची चपाती करतात.
जोडाक्षरयुक्त शब्द असलेली काही वाक्ये विद्यार्थ्यांनी वाचली. त्याचप्रमाणे आणखीही काही उदाहरणे आपण पाहूया. रामने ग्रंथ वाचला. तिने स्वप्न पाहिले. पक्षी उड्डाण करत आहेत. माझी स्मरणशक्ती चांगली आहे. आपण श्रम केल्यावर यश मिळते. मी संपूर्ण पुस्तक वाचले. खेळाडूंनी चांगला प्रयत्न केला. त्यांनी 2 ते 3 शब्दांनी तयार झालेली आणि जोडाक्षरासह असणारी वाक्य वाचली. या 2 ते 7 पर्यंतच्या अध्ययन स्तरावरील कृती विद्यार्थ्यांनी व्यवस्थित केलेल्या आहेत.